नमस्कार मैत्रिणींनो, यशराज रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवले बघा चिलापी माशाचा रवा फ्राय. तर हे मासे आपण आणले होते बाजारातून आणि त्याचा आता आपण हळद, मीठ, मसाला आणि रवा टाकून फ्राय बनवलं वापरला त्याच्यामध्ये. आता बऱ्यापैकी या मासे आपले भाजत आले. चिलापी मासे हे रव्यामध्ये टाकून ते तळायला टाकते मी. पाहू शकतात तुम्ही किती छान, पाहू शकतात किती छान दिसते ते. बनवायला पण सोपे आहे, अगदी हॉटेलसारखे होतात छान. हा गावठी मासा आहे पण खायला पण छान लागतो बनवला व्यवस्थित तर, आणि कडक पण होतो छान. पहिले आपल्याला मंद आचेवर तो व्यवस्थित भाजून घ्यायचा, त्याच्यानंतर गॅस फास्ट करायचा. तर करू शकता यांना मी पहा छान भाजलं बघा. टेस्ट पण खूप छान असते. सबस्क्राईब करा. खूप छान फ्राय झाले आपले. आता हे मासे आपले भाजून झाले, त्यांना परतून घेतले. जेव्हा मासे होत आले त्यावेळेस मी त्याचा गॅस फास्ट केला. हे आपले खाण्यासाठी तयार झाले. पाहू शकता तुम्ही किती छान दिसतंय ते. बघा किती कुरकुरीत आणि छान बनले ते मासे. बनवायला अगदी सोपे आहे, तुम्ही बनवू शकता. बनवा, खा, आवडले तर लाईक करा. थोडा वेळ मी मंद आचेवरच त्यांना परतून घेतले. जेव्हा मासे होत आले त्यावेळेस मी ते पाहू शकता तुम्ही किती छान दिसतंय ते. बघा किती कुरकुरीत आणि छान बनले ते मासे. बनवायला अगदी सोपे आहे, तुम्ही बनवू शकता.